नमस्कार मित्रांनो, Winsdom I A S वरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एका ब्रेक नंतर आपण परत एकदा भेटतोय. मधल्या काळामध्ये काही मेडिकल इश्यूजमुळे नव्हतो, पण परत एकदा आपण आपली विश्लेषणवाली सिरीज जी आहे ती परत त्याच जोमाने सुरू करतोय आणि तुम्ही परत एकदा ह्याला निश्चितपणे प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा आहे. Winsdom I A S च्या माध्यमातून जे जे UPSC करणारे विद्यार्थी आहेत, राज्यसेवा या वर्षीसाठी अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, पुढील वर्षीसाठी तयारी करणारे विद्यार्थी आहेत, या सर्वांना डोळ्यासमोर ठेवून आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. याच्यामध्ये आपण सध्या ज्या काही घडामोडी घडतायत या सर्व घडामोडींचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतोय किंवा त्या घडामोडींविषयी आपण डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये मार्क्स मिळवणं सोपं होईल. आता बघा, आज आपण माहिती घेणार आहे वित्त आयोगासंदर्भात. वित्त आयोगाचं काम समजून घेणार आहोत आणि या वित्त आयोगाच्या जबाबदाऱ्या सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. कशासाठी आपण ह्याची चर्चा करतोय तर बघा, काही दिवसांपूर्वी अरविंद पनगढिया यांची वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे आणि त्या निमित्ताने अरविंद पनगढिया यांच्याविषयी आता सर्वांनी सर्व माहिती गोळा केलेली असणार. पण आपल्यासाठी महत्वाचं काय, वित्त आयोग घटनात्मक संस्था आहे की कशी संस्था आहे, कलम कोणता आहे, याच्यासाठीचं त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत हे जाणून घ्यायला, कारण की आपल्याला परीक्षेला प्रश्न तशा पद्धतीचा निश्चितपणे विचारला जाऊ शकतो. आता बघा, अजून डिटेलमध्ये जर का तुम्हाला गोष्टी हव्या असतील, म्हणजे वित्त आयोग किंवा घटनात्मक संस्था याच्याविषयी अजून डिटेलमध्ये जर का माहिती हवी असेल तर Winsdom I A S च्या बॅचेस ज्या आहेत त्या तुम्ही निश्चितपणे जॉईन करू शकता. आपली मिशन यशदा ही बॅच सुरू आहे. या मिशन यशदा बॅचला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता आणि मिशन यशदा बॅचचे डेमो लेक्चर जे आहेत ते या ठिकाणी उपलब्ध आहेत. मिशन यशदा बॅचमध्ये इंगळे सर पॉलिटी शिकवतायत, सोमवंशी सर भूगोल शिकवतायत, मी स्वतः तिथे इकॉनॉमिक्स शिकवतोय आणि बाकी आमचे सर्व मान्यवर शिक्षक या ठिकाणी असणार आहेत आणि या सर्वांचं मार्गदर्शन तुम्हाला उपलब्ध होणार आहे. आता मिशन यशदा संदर्भातल्या डिटेल खाली तुम्हाला दिलेले आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता येतो वित्त आयोगाकडे. तर बघा, अरविंद पनगढिया जे आहेत, मोदी सरकारनं सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे. त्या अगोदर नीती आयोगावरती सुद्धा होते बघा, आणि पेशाने मुळामध्ये ते शिक्षक आहेत, नावाजलेले असे ते शिक्षक आहेत. अर्थशास्त्रामध्ये त्यांचं नाव मोठं आहे आणि म्हणूनच ते नीती आयोगासाठी भारतामध्ये आलेले होते. पण सध्या पंधराव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ सुरू आहे. दोन हजार सव्वीस मध्ये पंधरावा वित्त आयोग संपणार आहे. मग केंद्र सरकारने स्थापन केलेला हा सोळावा वित्त आयोग जो आहे तो दोन हजार सव्वीस सत्तावीस ते दोन हजार तीस एकतीस या वर्षांसाठी असणार आहे. आणि तेव्हा अरविंद पगाडिया जे आहेत ते काय असणार आहेत, त्याचे अध्यक्ष असणार आहेत. त्यांच्या नावातच इथं प्राध्यापक आहे बघा. मग प्राध्यापक म्हणल्यानंतर त्यांच्याविषयी जी जी काही माहिती आहे किंवा इकॉनॉमिक्स संदर्भात त्यांचं जे काही म्हणणं आहे ते सर्वच्या सर्व आपण जाणून घेणं गरजेचं आहे. सध्या इकॉनॉमिक्स संदर्भातली एक महत्वाची घडामोड आपल्याला घडताना दिसते. कोणती महत्वाची घडामोड आहे या ठिकाणी? तर बघा, घडामोड अशी आहे इथे की हे जे आहेत आपले बांगलादेशवाले, बांगलादेशचे नोबेल जिंकलेले युनिस जे होते नोबेलवाले, नोबेल मिळालं होतं त्यांना, तर त्यांच्याविषयीची इन्फॉर्मेशन फार महत्वाची आहे बघा. त्यांच्याविषयीची इन्फॉर्मेशन फार महत्वाची आहे. काय नेमकं आहे, त्यांना नुकतंच शिक्षा झालेली आहे आणि त्या शिक्षेच्या निमित्ताने एकूणच नोबेल पुरस्कार आणि त्यांना कशा संदर्भात मिळालेला होता ही माहिती तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच निमित्ताने अमर्त्य सेन यांची सुद्धा माहिती तुम्ही घेऊ शकता. हे सर्वच्या सर्व इकॉनॉमिस्ट फार महत्वाचे आहेत. दहा पंधरा दिवसांखाली आपले आरबीआयचे माजी गव्हर्नर रघुराम राजन हे सुद्धा चर्चेमध्ये होते. तर ही सगळी नावं सध्या चर्चेत असल्यामुळे ह्यांच्या आजूबाजूला जे काही घडतंय ते आपण आता बघायला पाहिजे. प्राध्यापक अरविंद पगाडिया यांना या आयोगाचा अध्यक्ष करण्यात आलेले. पनगाडिया हे नीती आयोगाचे माजी उपाध्यक्ष राहिलेले आहेत आणि कोलंबिया विद्यापीठाचे प्राध्यापक देखील आहेत. आणि त्यांच्या जोडीला कोण असणार आहे तर ऋत्विक रंजनम पांडे हे आयोगाचे सचिव असणार आहेत. आता या संदर्भात कधीपासून सुरुवात होईल? दोन हजार सव्वीस पासून सुरुवात होईल. अपेक्षित काय आहे तर हा वित्त आयोग जो आहे हा नेमकं कर जे असतात ना, केंद्र सरकार जो काही कर वसूल करतो या करांची विभागणी किंवा त्याचं वाटप कशा पद्धतीने करायला पाहिजे या संदर्भात रिकमेंडेशन्स करत असतो. म्हणून एकूणच या वित्त आयोगाचं काम नेमकं आहे काय ते आपण जाणून घेणार. सोळाव्या वित्त आयोगाचं तर जाणूनच घेऊ, पण एकूणच वित्त आयोग काय करतो हे आपल्यासाठी फार महत्वाचं आहे आणि ते समजून घेणं सुद्धा फार गरजेचं आहे. तर वित्त आयोग ही काय आहे? घटनात्मक संस्था, आपण त्याला कॉन्स्टिट्युशनल बॉडी असं म्हणतो. मूळ घटनेमध्येच ज्याची तरतूद करण्यात आलेली आहे त्याला आपण घटनात्मक संस्था असं म्हणतो. आणि ही संस्था घटनेच्या कलम दोनशे ऐंशी नुसार स्थापन करण्यात आलेली आहे. कलम दोनशे ऐंशी. आता दोनशे ऐंशी जर का तुम्हाला कळलंय तर लगेच तीनशे चोवीस नेमकं आहे काय तेही बघायला हरकत नाही. सध्या चर्चा त्याची सुद्धा जोरदारपणे चालू आहे. केंद्र आणि राज्यांची आर्थिक परिस्थिती तपशीलवार समजून घेणं, त्यांच्यामध्ये करांच्या वितरणाची शिफारस करणं, डिस्ट्रीब्युशन ऑफ टॅक्सेस, आणि राज्यांमध्ये करांच्या वितरणाची चौकट ठरवणं हे त्यांचं काम. म्हणजे एकूणच काम जे आहे या वित्त आयोगाचं हे रिकमेंडेशन टाईप आहे बघा.
ह्यांचं काम कसं आहे? रिकमेंडेशन, शिफारशी करणं, शिफारस करायची आहे. आणि ही शिफारस ते अर्थातच कोणाकडे करतील? सरकारकडे करतील, राष्ट्रपती महोदयांकडे करतील. कोणत्याही केंद्र सरकार कोणत्याही कामाची जबाबदारी वेळोवेळी वित्त आयोगावर सोपवू शकतं असं राज्य घटनेमध्ये नमूद केलेलं आहे. आणि या आयोगाच्या सदस्यांबद्दल बोलायचं झालं तर कसं आहे त्याचं फॉर्मेशन? एक अधिक चार, एक अधिक चार अशा पद्धतीचं हे त्यांचं स्ट्रक्चर, संरचना ज्याला आपण म्हणतो ती आपल्याला दिसून येते. आता या चार सदस्यांपैकी एक सदस्य जो आहे त्याला उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असणं बंधनकारक आहे. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असणं बंधनकारक आहे. याशिवाय संसदेद्वारे एका सदस्याची निवड केली जाते. वित्त आयोगाचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असला तरी सुद्धा हा कालावधी कोण ठरवणार आहे? राष्ट्रपती महोदय ठरवणार आहे. राष्ट्रपती महोदय ठरवणार किती नेमका कालावधी असला पाहिजे. राष्ट्रपतींनी स्थापन केलेल्या या आयोगाच्या अधिकाराबाबत बोलायचं म्हणलं तर वित्त आयोगाच्या शिफारशी केवळ सल्लागार, मी म्हणलं ना रिकमेंडेशन आहेत, फक्त फक्त रिकमेंडेशन टाईप मध्ये आहेत. म्हणजेच काय, आयोगाच्या शिफारशी मान्य करण्यासाठी केंद्र सरकार बांधील नाही. बंधनकारक आहे का? बिलकुल बंधनकारक नाही. म्हणजे जर का सोळाव्या वित्त आयोगानं सरकारला एकूण कराच्या एक्केचाळीस टक्क्याहून अधिक कर जर का राज्यांना देण्यास सांगितलं तर केंद्र सरकारवरती हा निर्णय बंधनकारक नसणार. त्यांचं ऐकून घेतील, ऐकून घेतील का? तर हो, ऐकून घेतील, पण करतील काय? स्वतःच्या मर्जीने करतील, स्वतःच्या मर्जीने किंवा त्यांना जे योग्य वाटेल त्याच्या पद्धतीने करू शकतात. मग स्वतःच्या मर्जीने ऐकून पण घेतील, स्वतःच्या मर्जीने सोडून सुद्धा ते देऊ शकतात. आता केंद्र सरकार केंद्रीय वित्त आयोगाचा हा फॉर्म्युला नाकारून दुसरा एखादा फॉर्म्युला हे वापरू शकतं, हे या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. आता या आयोगाची निर्मिती घटनात्मक नियमानुसार करण्यात आलेली आहे. केंद्रानं कोणतेही ठोस कारण देता ते स्वीकारण्यास नकार दिला तर ते भारतीय राज्यघटनेत दिलेले नियम मान्य न केल्यासारखं होणार आहे. म्हणून ज्यावेळेस अमान्य केलं जातं तर त्याच्यासाठीचं एकूण कशामुळं अमान्य केलेलं आहे ते कारण सुद्धा सांगावं लागतं. कर विभागणी हे यांचं सगळ्यात महत्वाचं काम आहे. कोणामध्ये कर विभागणी? केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये उत्पन्नाची विभागणी. उदाहरणार्थ जर का सांगायचं म्हणलं, जीएसटीचं कलेक्शन किती होतंय, सपोज एक्स अमाऊंट जर का झालं, या एक्स अमाऊंट मधलं वाय पर्सेंट हे सेंटरकडे राहील, केंद्राकडे राहील आणि याच्यातलं झेड जे आहे हे राज्यांकडे द्यायला पाहिजे असं वित्त आयोग सांगू शकतो. मग झेड द्यायचं का झेड मायनस ए द्यायचं का झेड मायनस बी द्यायचं, हा पूर्णपणे कुणाचा प्रश्न आहे? केंद्राचा प्रश्न आहे.
ठीक आहे, म्हणजे केंद्र सरकारच्या टॅक्स मधून मिळणारा एकूण पैसा जर का शंभर रुपये, त्यापैकी एक्केचाळीस रुपये राज्यांना देण्यात आले. आता देशाकडे शिल्लक असलेले एकोणसाठ रुपये केंद्र सरकारचे. आता राज्यांना मिळालेल्या एक्केचाळीस रुपयांपैकी विविध राज्यांना किती पैसे दिले जातील आणि कोणत्या आधारावरती दिले जातील याचं सूत्र तयार करण्याचं काम हे वित्त आयोगाचे. हे काम कोणाचं आहे? वित्त आयोगाचं आहे. आता एकत्रित निधीतून ज्यांना ग्रँट इन एड संबंधित नियमाद्वारे मदत करणं, भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे पंच्याहत्तर मध्ये हे ग्रँट इन एड नमूद केलंय. याचा अर्थ काय, तर केंद्र सरकार राज्यांना मदत म्हणून देते. हे काय आहे? राज्यांना मदत. दोनशे पंच्याहत्तर ग्रँट इन एड हे फार महत्वाचे आहेत. संसद चॅप्टर व्यवस्थित करा, नंतर घटनात्मक संस्था व्यवस्थित करा, त्याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टी कळतील. यासोबतच आपलं इंगळे सरांचं लेक्चर सुद्धा तुम्ही करू शकता. आता कोणतं सूत्र वापरायचं, कोणतं सूत्र वापरायचं हे डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी हा सर्वस्वी निर्णय कोणाचा असणार आहे? फिनान्स कमिशनचा. फिनान्स कमिशनचा. आणि घटनात्मक संस्था आहे म्हणल्यानंतर त्यांना तितकं स्वातंत्र्य आहे. सूत्र कोणतं वापरायचं ह्याचं स्वातंत्र्य त्यांच्यावरती आहे, पण ते सूत्र अंमलात आणायचं किंवा नाही आणायचं याचं स्वातंत्र्य सुद्धा कोणाला आहे? सरकारला दिलेलं आहे. स्थानिक पंचायतीसाठी राज्याच्या एकत्रित निधी सुधारण्यासाठी शिफारशी करायच्या. यासोबतच आपल्या देशातील पंचायत राज संस्थांचं आर्थिक स्थैर्य कसं सुधारता येईल आणि राज्यांच्या एकत्रित निधी कसा मजबूत येईल याच्याविषयी शिफारशी करण्याचं काम हा वित्त आयोग निश्चितपणे करू शकतो. आता पंचायतसाठीचं फिनान्स हा फार महत्वाचा विषय बघा, कारण की आपण जर का बघितलं community development programme, national extension scheme इथपासून या पंचायतसाठीच्या फिनान्स विषयीच्या गडबडी चालू आहेत. बलवंतराय मेहता यांच्या रेकमेंडेशन्स बघितल्या, नंतरच्या काळातल्या कमिटीचे जर का रेकमेंडेशन्स बघितल्या तर पंचायतसाठीचा फिनान्स हा फार महत्वाचा विषय आहे. आणि या संदर्भात वित्त आयोगाचं एकूणच म्हणणं, वित्त आयोगाने काय मांडलेलं आहे, त्यांच्या एकूण शिफारशी या फार महत्वाच्या असणार आहेत. वित्त आयोग जो आहे यासोबतच आपत्ती व्यवस्थापनासाठी निधीचं व्यवस्थापन सुद्धा करताना आपल्याला दिसून येतो. आता राष्ट्रपती त्यांच्या एकूण कामाचा निर्णय घेतात. दर पाच वर्षांनी हा वित्त आयोग गठीत केला जातो, बरोबर आहे. राष्ट्रपतीच निवडतात टर्म ऑफ रेफरन्स, आणि दर पाच वर्षांनी स्थापन होणाऱ्या प्रत्येक वित्त आयोगाचं काम किंवा त्यांच्या समोरचं एकूण उद्दिष्ट जे आहे हे वेगळं असू शकतं. प्रत्येक वर्षी सेम असेल किंवा सॉरी प्रत्येक वर्षी म्हणजे प्रत्येक वित्त आयोगाचं उद्दिष्ट सेम असेल असं काय नाही. उदाहरण इथं दिलंय आपण की तेराव्या वित्त आयोगाला केंद्र आणि राज्यांच्या आर्थिक स्थितीचं विश्लेषण आणि पुनरावलोकन करण्याची अतिरिक्त जबाबदारी दिली गेली होती. याशिवाय तेराव्या वित्त आयोगाला दोन हजार दहा आणि पंधरा या वर्षाचा रोडमॅप ही प्रस्तावित करण्यास सांगितलेलं होतं. आता सोळावा वित्त आयोग जो आहे याचं मेन काम काय असेल?
आपत्ती व्यवस्थापनासाठी निधीचे व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापनासाठी निधी कसा नेमका आपण हे करायचा ते सगळं त्यांना करायचंय. आता पंधरावा वित्त आयोग जो आहे तो एन के सिंग यांच्या अध्यक्षतेखाली आहे. त्याच्या शिफारशी जे आहे ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत वैध असणार आहे. आणि त्याच्यानंतर काय असेल, आपला सोळावा वित्त आयोग जो आहे तो सुरू होणार आहे. चौदाव्या वित्त आयोगाचं फार मध्ये मधल्या काळामध्ये चर्चा झाली होती. या आयोगाने आंतर सरकारी बदल्यांमध्ये केलेल्या बदलांची भरपाई करण्यासाठी काय केलेलं होतं, तर राज्यांचा पूल जो आहे हा राज्यांचा पूल बेचाळीस टक्के केलेला होता. राज्यांचा पूल बेचाळीस टक्के केला होता, जे की फार मोठी अमाऊंट आहे. बाराव्या वित्त आयोगाने काय केलं होतं, तो तीस पॉईंट पाच टक्के, तीस पॉईंट पाच टक्के. आता जसं जसं जीएसटी इम्प्लिमेंटेशन अजून जास्त होईल, जीएसटीची वसुली अजून जास्त होईल, तसं तसं होणार काय, तर राज्यांनी त्यांची ही काय आर्थिक एकूण नाडी जी आहे ती केंद्राच्या हातामध्ये दिलेली आहे. आणि म्हणून हा पैसा जो आहे केंद्राकडून नेमका येईल कसा, राज्यांचं स्वतःचं फिनान्स कसं मॅनेज करायचं याच्यामध्ये हा वित्त आयोग फार महत्वाचा असणार आहे. तर कलम दोनशे ऐंशी लक्षात ठेवा, घटनात्मक संस्था लक्षात ठेवा, चौदावा वित्त आयोग, पंधरावा वित्त आयोग, तेरावा वित्त आयोग हेही लक्षात ठेवा. अरविंद पनगडिया हे नीती आयोगाचे उपाध्यक्ष होते हे बघा. आणि ह्याच्या जोडीला जर का तुम्हाला वेळ मिळाला तर निश्चितपणे niti ayog याची सुद्धा माहिती घ्यायला काहीही हरकत नाही. ठीक आहे, तर इन्फॉर्मेशन जर का तुम्हाला आवडलेली असेल तर खाली तसं निश्चितपणे सांगा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या मिशन यशदाची सुद्धा माहिती तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.